बोल.
लोकसभेच्या होणाऱ्या या इलेक्शनमध्ये इंदुरी ग्रामस्थ तसेच सगळे शेतकरी वर्ग, अकोला तालुक्यातला पूर्ण शेतकरी वर्ग माननीय भाऊसाहेब वाकचौरे यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. याचं कारण असं की भाऊसाहेब वाकचौरे यांनी मागील 5 वर्षापूर्वी जे काम केले ते कामाची पावती सर्व तालुक्याला परिचित आहे. नवे नवे तर टोटल अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यांचं काम, त्यांची जी काम करण्याची पद्धत ही सर्व लोकांना, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचलेली आहे. आणि त्यांनी खासदार निधी कसा असावा, इथून मागे कितीतरी खासदार झाले पण त्यांचा इलेक्शन फंड, आपला खासदार निधी कधीही आमच्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचला नव्हता. परंतु भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांनी तो निधी सर्व मतदारसंघात कसा असावा, किती येतो, कसा वाटला जातो याची अनुभव सगळ्या मतदारांना आहे. म्हणूनच आम्ही या येणाऱ्या इलेक्शनमध्ये शेतकरी प्रश्नावर सोयाबीन असो, कांदा असो, ऊस असो, इथेनॉल असो, कापूस असो, या प्रश्नावर शेतकरी फार मेटाकुटीला या 5 वर्षात आलेला आहे. मोदी साहेबांनी नुसते पोकळ आश्वासन देऊन शेतकऱ्यांना कुठंतरी 5-6 हजार रुपये द्यायचे, एका बाजूनं द्यायचे आणि दुसऱ्या बाजूनं काढून घ्यायचे. शेतकरी शेतीमालावर GST लावून, शेतकरी खते असू द्या किंवा ट्रॅक्टरचे साधने असू द्या, याच्यावर GST लावला. शेतकऱ्यांसाठी आम्ही दुप्पट उत्पादन करू, पण त्याला हमीभावाची गॅरंटी नाही, हमीभावाचा कुठला कायदा नाही आणि नुसतं पोकळ आश्वासने देऊन शेतकऱ्यांना मिंद करायचं काम केले. 5 किलो धान्य दिलं ते काय महिनाभर पुरत नाही. एकूण कुटुंबाला 2 किलो धान्य देता, 2 किलो 4 किलो तांदूळ देता, हे सर्व शेतकऱ्यांना महिनाभर काय पुरणार नाही. नुसते काहीतरी लाड डलहौसीसारखं थोडंफार शेतकऱ्यांपुढं फेकायचं आणि शेतकऱ्याची सहानुभूती मिळवायची, हा काळ संपलेला आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आता मोदी साहेबांच्या विरुद्ध मतदान करायचं ठाम केलेलं आहे. कारण नुसते आश्वासनं देऊन आयोग नेमून उत्पादन दुप्पट करून चालत नाही. शेतकऱ्याच्या जीवनाशी ते खेळ खेळू पाहत आहेत. कांदा शेतकऱ्याचा निघाला का निर्यात बंद, सोयाबीन निघाली निर्यात बंद, ऊस आला, ऊसाला बाजारभाव जरी दिला, हमीभाव जरी दिला, इथेनॉल तयार करा, पण इथेनॉलवर बंदी, असाही हे कार्यक्रम चालू आहेत. शेतकऱ्यांच्या पूर्ण विरोधी सरकार आहे. नुसते कुठेतरी अनुदान देऊन बिंद करण्यापेक्षा आमच्या मालाला हमीभाव याचा कायदा करा, स्वामीनाथन आयोग लागू करा, हीच आमची शेतकऱ्याची मागणी होती, दुसरं काय होतं. म्हणूनच आम्ही सर्व शेतकरी बंधूंनी असं ठरवले, या टायमाला BJPच्या विरुद्ध मतदान करणार. कारण ज्या बोटाने आम्ही मतदान केले असं वाटतं ते बोट तोडून टाकावा, दगडापेक्षा वीट मऊ म्हणून आम्ही मनमोहन सिंगाच्या विरुद्ध मोदी साहेबांना मतदान केलं, पण ती वीटच खंकार निघाली.
म्हणण्याचा उद्देश त्यांचं शेतकऱ्यांच्या बाबतीत अजिबात लक्ष नाही आहे. भांडवलधार्जिणे हे सरकार आहे. म्हणून आम्ही सर्वांनी भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे आमच्या गावचे रहिवासी आहेत. भाऊसाहेब साहेबांनी तालुका त्याला कुठले निधी असो पूर्णपणे दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या कामाची पावती म्हणून आम्ही भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या पाठीमागे 100% ठामपणे उभे आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.